जालन्यात आज ST प्रवर्गात आरक्षण द्या या मागणीसाठी धनगर समाजाच्या वतीनं जालन्यात विराट मोर्चा, गांधी चमन ते जिल्हाधिकारी कार्यालय असा भव्य मोर्चा. जालन्यामध्ये आज सकल धनगर समाजाच्या वतीनं धनगर समाजाला ST प्रवर्गात आरक्षण देण्याच्या मागणीसाठी आज जालन्यात धनगर समाजाच्या वतीने भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील गांधी चमन चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयपर्यंत हा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात लाखो धनगर बांधव सहभागी झाले होते. मोर्चाला सुरुवात झाल्यानंतर धनगर आंदोलकांनी मोर्चात सहभागी होऊन ST प्रवर्गात आरक्षण मिळवण्याची मागणी केली. यावेळी जोरदार घोषणा देखील करण्यात आल्या. दरम्यान धनगर समाजाला ST प्रवर्गात आरक्षण न मिळाल्यास आणखी तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देखील धनगर समाजाच्या वतीनं या ठिकाणी देण्यात आला. या मोर्चात राज्यातील विविध जिल्ह्यातील धनगर बांधव या मोर्चात मोठ्या संख्येनं उपस्थित होते. जालन्यात निघालेल्या मोर्चामध्ये मोठ्या संख्येनं या मोर्चात देखील इतर समाज बांधव पाठिंबा देण्यासाठी गावागावातून या मोर्चात दाखल झाले होते. यावेळी उपोषणकर्ते दीपक बोराडे यांनी सर्व समाजाला मार्गदर्शन केले. त्यात अनेक आंदोलन या ठिकाणी दाखल होते. त्यांनी आपली प्रतिक्रिया दिली.
हा, काय मोर्चा आहे, कुठून निघाला?
हा मोर्चा गांधी चमन निघाला. याच्यामध्ये धनगर समाज बांधव लाखोच्या संख्येनं भरपूर आला. याच्यामुळे या मोर्चाची रास्त मागणी आहे, दीपक बोराडेची योग्यच मागणी आहे. राज्य घटनेमध्ये धनगरचं धनगर झालेलं आहे. याच्यासाठी विधानसभा, विधान परिषद, राज्यसभा, लोकसभा, सर्वोच्च न्यायालय यांनी त्वरित कायदा बदलून ST आरक्षण लागू केलं पाहिजे. जालना जिल्ह्यात परंपरा वाटले पाहिजे आणि धनगर समाज आक्रमक झाला तर सरकार पडू शकतं. याच्यामुळे त्वरित याची दखल घेण्यात यावी. लाखोच्या संख्येने जालना जिल्ह्यामध्ये आज भरपूर धनगर बांधव समाज आलेला आहे. या मोर्चामध्ये महिला पण भरपूर आहेत, तरुण मंडळी, पुरुष मंडळी, म्हातारे माणसं भरपूर आलेले आहेत. याच्यामध्ये दखल घ्यावी सरकारनं, त्वरित आरक्षण ST प्रमाणपत्र वाटप चालू करावी अशी माझ्याकडून मागणी आहे. संतोष कैलास मोहिते, राहणार कोसेगाव.
नाव काय आपलं?
संतोष कैलास मोहिते.
आज या जालना शहरामध्ये धनगर समाजा असा एक खूप मोठा मोर्चा या ठिकाणी आज निघलेला आहे. या महाराष्ट्र सरकारमध्ये, या महाराष्ट्र राज्यामध्ये एवढ्याने मोर्चे का निघत आहे ही खरंच एक निंदनीय गोष्ट आहे. कुठेतरी महाराष्ट्रामधला प्रत्येक बेरोजगार हा कुठेतरी त्या बेरोजगार झालेला आहे, रोजगार नाहीये म्हणून हा रोजगार आज या ठिकाणी रोजगार मिळत नाही म्हणून प्रत्येक तरुण, प्रत्येक वयोवृद्ध, प्रत्येक लेडीज रस्त्यावर उतरत आहे. हे रस्त्यावर उतरण्याचं कारण हे सरकारनं लक्षात घेतलं पाहिजे. आज या ठिकाणी दीपक भाऊ बोराडे सारखा माणूस जर उपोषणाला बसतो आणि त्यांना लाखोचे लोक जर सपोर्ट करीत असेल, हाही शासनाने विचार केला पाहिजे. या महाराष्ट्रातला प्रत्येक जातीतला, प्रत्येक धर्मातला तरुण बेरोजगार झालेला आहे, त्याला कुठेतरी रोजगार मिळत नाही, म्हणून या महाराष्ट्रामध्ये हा वणवा पेटलेला आहे. मी महाराष्ट्र सरकारला, केंद्र सरकारला एक विनंती करेन की बाबा तुम्ही सर्व जाती धर्माला योग्य न्याय द्या. जर हा धनगर समाज अनेक राज्यामध्ये जर धनगर म्हणून असेल तर या महाराष्ट्रामध्ये धनगर र म्हणजे काही नाही मोठी गोष्ट नाहीये किंवा त्याच्यात काही करता येत नाही. ते तिकडे जर एसटी मध्ये असेल तर आपल्याही महाराष्ट्रामध्ये यांना एसटीत घालावं. जे प्रत्येक समाजाला प्रत्येक योग्य या सरकारनं न्याय द्यावा. कुठल्याही या महाराष्ट्रामध्ये हात जोडून कळकळीची विनंती आहे की गावगाड्यामध्ये माणूस माणसाला रामराम सुद्धा घालून नाही राहिला. प्रत्येक जाती धर्माचं घराला घर आहे, भीतीला भीत आहे, शेताला शेत आहे, बांधाला बांध आहे. हे जर प्रत्येक जातीचं असं जर प्रत्येक धर्माचं असं जर भांडण होत या महाराष्ट्रात झगडा होत राहिला तर कुठेतरी हा महाराष्ट्र आपला शाहू फुले आंबेडकर विचाराचा राहिलेला नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली, सर्व बहुजनांना समान न्याय दिला, म्हणून कुठेतरी आज आपला महाराष्ट्र काही वर्षापूर्वी गुन्हा गोविंदाने नांदत होता, पण आजची महाराष्ट्राची परिस्थिती पाहता महाराष्ट्र कुठेतरी गुन्हा गोविंदाने नांदताना दिसत नाही. प्रत्येक धर्म, प्रत्येक जात एकमेकाशी लढायला अशी तयार झालेली आहे. हे का झालेली आहे याचं सरकारने आत्मपरीक्षण करावं, केंद्र सरकारने आत्मपरीक्षण करावं आणि आम्हासारख्या तरुणांना, बेरोजगारांना, शेतकरी वर्गांना कुठेतरी चांगल्या प्रकारे न्याय द्यावा आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र आणून नांदवलं पाहिजे, हीच सरकारला कळकळीची विनंती आहे. धन्यवाद. मी गजानन ढाकणे, सरपंच, ग्रामपंचायत सोनदेवधारा.
काही आम्ही नाविन्यपूर्ण पहिली गोष्ट मागत नाहीये. जे घटनादत्त आम्हाला आरक्षण मिळालेलं आहे, जे एसटीच्या अंमलबजावणीमध्ये 36 नंबरला जी ओराम धनगर समाजाची जी जात आहे, म्हणजे त्या ठिकाणी धनगरच्या जागी धनगर झालेला आहे. एवढी घटना दुरुस्ती करून आम्हाला आमचा जो आरक्षण आहे, जे आमच्या हक्काचं आरक्षण आहे एसटी अंमलबजावणीचं, हे सरकारने आम्हाला आरक्षण देऊन टाकावं, ते लागू करावं, त्याची अंमलबजावणी करावी. 2014 साली ज्यावेळेस आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब बारामतीला काही आमच्या धनगर समाज बांधवांचं उपोषण सोडण्यासाठी गेले होते, त्यावेळेस त्यांनी आम्हाला शब्द दिला होता की आम्ही ज्यावेळेस सत्तेत येऊ त्यावेळेस पहिल्याच कॅबिनेटमध्ये तुम्हाला आम्ही एसटी आरक्षण लागू करू. म्हणजे आम्ही मागतच नाहीये. मुळात हा प्रश्न तुम्ही समजून घ्या, आम्ही आरक्षण मागत नाही, आम्ही फक्त एवढंच मागतोय की आमच्या जे एसटी आरक्षण आहे त्याची अंमलबजावणी करा. मुळात धनगर एसटीचं आपलं जे शेड्यूल ट्राईब असतं त्याची मुळात काय असतं, त्याची पूजा पद्धती वेगळी असावी, तो जंगलात राहणार असावा. आमची पूजा पद्धती सुद्धा वेगळी आहे, आम्ही निसर्ग पूजक आहोत, त्यामध्ये काही दुमत नाहीये. आम्ही शेतामध्ये प्राण्यांची पूजा करतो, आमचं दैवतही वेगळे आहे, आमचं सगळं काही वेगळं आहे. आम्ही मुळात एसटीच्या ज्या परिपूर्ण गरजा असतात त्या सर्वांमध्ये आम्ही ऑलरेडी बसतोय सर, आम्ही वेगळं मागतच नाहीये. आमची फक्त एसटी मधून जी अंमलबजावणी आहे तेवढी अंमलबजावणी सरकारने करावी आणि आमच्या समाजाला न्याय द्यावा. आजही बघा तुम्ही खेड्यामध्ये वाड्या वस्त्यामध्ये आमचा समाज भटकंती करतोय, ज्या ठिकाणी सामान्य माणूस बसू शकत नाही अशा ठिकाणी आमचा माणूस पाल ठोकून राहतोय, झोपडी करून राहतोय. आमचे आजही बरेचसे मुलं आहे जे आज अतिशय मागासलेला समाज आहे. आता सांगण्यासाठी आम्ही महाराष्ट्रामध्ये नंबर 2चा समाज आमचा आहे, पण आज शोकांतिका ही आहे की एकही खासदार या महाराष्ट्रात आमचा नाहीये. आम्ही मागासलेलेच आहोत. आमचा खासदार का नाहीये? आमचा खासदार पाहिजे, आमचे पाहिजे तेवढे आमदार पाहिजे, पण नाहीये.
काय नाव आपलं?
माझं नाव विनोद कोल्हे, जाफराबाद.
धनगर समाजाची एकच मागणी आहे, लगातार एसटीच्या प्रवर्गासाठी धनगर समाजाच्या आरक्षणाबाबत आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातून धनगर समाज एकवटलेला आहे.
काय इशारा असणार आहे सरकारला?
यापूर्वी आता ह्या पुढचा जो इशारा आहे, जर कधी धनगर समाजाला एसटीच्या आरक्षणाची अंमलबजावणी नाही झाली तर भविष्यात येणाऱ्या काळात आम्ही सरकारला त्याची जागा दाखवून देऊ.
आपलं नाव?
माझं नाव मोहन सीताराम शिंदे आहे. मोहन सीताराम शिंदे आहे. मी the great Maratha Dattaji शिंदेंचा वंशज आहे.
Thank you. भव्य मोर्चा काढलेला आहे.
माननीय श्री देवेंद्र फडणवीस यांनी आम्हाला 2014लाच आश्वासन दिलं होतं की आमच्याकडे नाही का गाडीभर पुरावे आहे की नाही का तुम्हाला ST मधूनच आम्ही आरक्षण देऊ, पण तेव्हापासून ते आरक्षण देते तर आतापर्यंत तो शब्द त्यांनी पाळलेला नाही. तर आमची एवढीच मागणी आहे की आम्हाला ST मधून आरक्षण मिळालं पाहिजे.
काय नाव आपलं?
कृष्णा रेकाटे.
100 मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री झाले असतील मराठा समाजाचे, देता आलं का आरक्षण? पण चौथी नापास आपण दिलं ना बापू, चौथी नापास माणसानं दिलं ना आरक्षण. मग आम्ही त्याला नाव ठेवण्या अगोदर आम्ही बी काही त्याच्यामधून शिकणार आहे का नाही? अरे समाज मुंबईला मी ज्या लोकांना ओळखतो, करोडपती लोक नंदूभाऊ फुटपाथवर झोपले हो, रस्त्यावर हातात घेऊन वडापाव खाल्ला त्या लोकांना, फॉर्च्युनर गाडीमध्ये फिरणारे लोक, नोकरदार असेल, क्लास 1 अधिकारी.